सरकारच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी बँक खाते आवश्यक असतं. त्यातल्या त्यात स्टेट बँकेचे खातेच मागितले जातं. बँकिंग प्रणालीमध्ये वेळोवेळी बदल होत असतात आणि नियम बदलत असतात. स्टेट बँक खात्यासंबंधी नवीन नियम काय आहेत त्याबाबतची ही माहिती. जर शालेय विद्यार्थ्यांसाठी खातं लागत असेल तर अशा वेळी शिक्षक विद्यार्थ्यांना किंवा पालकांना खातं काढायच्या सूचना देतात. मात्र विद्यार्थ्यांचं वय तर दहा वर्षांच्या आत असेल तर त्याचं स्टेट बँकेत खातं निघत नाही. त्याला आई वडील किंवा पालकांसोबत जॉईंट खातं काढावं लागेल आणि जॉईंट खात्याची प्रक्रिया खूप किचकट आहे, ज्यामुळं हा नाद सोडून दिलेलाच बरा. दहा ते अठरा वर्ष वयोगटातील मुलांसाठी मुलाचं आधार कार्ड, आई वडिलांचं किंवा पालकाचं मतदान कार्ड, विद्यार्थ्याचे शाळेचे बोनाफाईड किंवा टी सी झेरॉक्स, ओ टी पीसाठी मोबाईल, फोटो हे लागतं. जवळपास सर्वच बँकांनी झिरो बॅलन्स खाते हा कन्सेप्ट नोट बंदीपासून बंद केला. तर अठरा वर्षाखालील अठरा वर्षावरील साठी सेव्हिंग खात्यासाठी आधार आणि पॅन आवश्यक आहे. योनो ॲप्लिकेशनमधून याची ऑनलाईन प्रक्रियाही करता येते किंवा सूक्ष्म खाते प्रकार आधार कार्डवर देखील खातं काढता येतं. त्यासाठी तुम्हाला जवळच्या अधिकृत ग्राहक सेवा केंद्राशी संपर्क करता येईल.